नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
dodamarg तालुक्यातील गिरोडे येथील पांडुरंग वसंत गवस वय 32 हा युवक शनिवार 23 डिसेंबर रोजी बेपत्ता झालाय. पांडुरंग गवस याची मानसिक स्थिती बरोबर नसल्याने त्याला उपचार करण्यासाठी रत्नागिरी येथे मनोरुग्णालयात न्यायचे होते. मात्र ही गोष्ट त्याला समजताच तो पळून गेला व अद्याप परतलेला नाही. दरम्यान dodamarg पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार देण्यात आली आहे. sawantwadi शहरातील चेतन कम्युनिकेशन या महाई सेवा केंद्रातील लॅपटॉप व संगणक याची आज 3:30 वाजता एका व्यक्तीकडून नासधूस करण्यात आली. या संदर्भात या महाई सेवा केंद्राचे मालक श्रेयस मुंज यांनी पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी धाव घेतली आहे. दरम्यान केंद्रात महिला कर्मचारी काम करत असताना सदर व्यक्ती आली व भांडण करून त्याने संगणक व लॅपटॉप तोडले. अंगणवाडी कर्मचारी संपाची दखल अद्यापही शासन घेत नाहीये. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये निराशा पसरली असून संपही मिटेना आणि मानधनही मिळेना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. संप सुरू राहिल्यास केवळ मानधनावर अवलंबून असणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना उपासमारीला सामोरे जावे लागणार आहे. काल RBIच्या कार्यालयात खिलाफत इंडियाच्या ईमेलवरून बॉम्ब टाकण्याची धमकी देण्यात आली होती. धमकी प्रकरणी मुंबई गुन्हे शाखेने 3 जणांना अटक केली आहे. वडोदरा आणि गुजरात येथून अटकेची कारवाई करण्यात आली आहे. तिन्ही आरोपींना मुंबईत आणण्यात आलंय. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाच्या दुपदरीकरणासह करूळ घाटचेही काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. या काँक्रिटीकरणाच्या कामासाठी करूळ घाटाची वाहतूक किमान 4 महिने बंद ठेवावी लागणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी मिळताच जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात करूळ घाटमार्गाची वाहतूक बंद केली जाणार असल्याचे संकेत मिळत आहेत.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.